नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. देशात काही दिवसातच लोकसभाच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. याआधीच हिसारचे भाजप खासदार ब्रिजेंद्र सिंह यांनी पक्षाला राजीनामा दिला. त्यांनी आपल्या राजीनाम्याची माहिती सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सच्या माध्यमातून दिली आहे आणि राजकीय कारणामुळे मी भाजपाचे प्राथमिक सदस्याचे राजीनामा दिल्याचे ब्रिजेंद्र सिंह यांनी सांगितले. मला हिसारचे खासदार म्हणून काम करण्याची संधी दिल्याबद्दल मी पक्षाचे तसेच पंतप्रधान मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि अमित शहा यांचे आभार मानू इच्छितो, असेही त्यांनी आपल्या पोस्टवर सांगितले आहे. तर ब्रिजेंद्र सिंह यांनी भाजपाच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात अटकळताना दिसत आहेत. तर ब्रिजेंद्र सिंह आता काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत असे बोलले जात आहे. माजी केंद्रीय मंत्री ब्रिजेंद्र सिंह आणि भाजपाचे माजी खासदार ब्रिजेंद्र सिंह काँग्रेस अध्यक्ष मल्लिका अर्जुन खरगे यांच्या त्यांच्या निवासस्थानी भेट घेण्यासाठी दिल्लीत ते पोहोचले. ब्रिजेंद्र सिंह हे I A एसचे अधिकारी राहिले आहेत. त्यांचे वडील ब्रिजेंद्र सिंह दोन हजार बावीसपर्यंत राज्यसभा सदस्यही होते. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.